महाराष्ट्र शासनानं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि वर्ग तुकड्यांना वाढीव टप्प्यासंदर्भात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला होता. मात्र याची अद्याप अंमलबजावणी झाली नसल्यानं संतप्त शिक्षकांनी कोल्हापुरातून गारगोटीपर्यंत पायी दिंडी काढत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन दिलं. यावेळी सकारात्मक प्रतिसाद देत येत्या पावसाळी अधिवेशनात टप्पावाढीसाठी आवश्यक निधी मंजूर करून घेणार असल्याचं पालकमंत्री आबिटकर यांनी स्पष्ट केलंय. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ निर्णयानुसार विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांना वाढीव टप्पा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र अद्याप अर्थ खात्याकडून त्यासाठी लागणारा निधी मंजूर झालेला नाही. त्यामुळं पगार रखडलेत. त्यामुळं शिक्षकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील विनाअनुदानित शाळा कृती समितीनं पाच जूनपासून पालकमंत्र्यांच्या निवासस्थानी पायी दिंडी आंदोलन सुरू केलंय. या दिंडीचं नेतृत्व करणाऱ्या शिक्षकांनी काल रात्री साडे अकरा वाजता कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची राधानगरी तालुक्यातील प्रसिद्ध तुरुंबे गणपती मंदिरात भेट घेऊन चर्चा केली. याबाबत पालकमंत्री आबिटकर यांनी येत्या पावसाळी अधिवेशनात वाढीव टप्प्याच्या निधीसाठी अर्थमंत्री, शिक्षणमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून निधी मंजूर करून घेण्याचं ठोस आश्वासन दिलंय. यावेळी संच मान्यता, मेडिक्लेम आणि इतर शिक्षकांच्या मुद्द्यांवरही चर्चा झाली आहे. शिक्षकांच्या निवेदनाला मंत्री आबिटकर यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यांच्या या भूमिकेमुळे आंदोलन सुरू ठेवलेली पायी दिंडी तात्पुरती थांबवण्यात आली आहे. यावेळी विनाअनुदानित कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, शिक्षक नेते शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, शशिकांत खडके, भाग्यश्री राणे, जयश्री पाटील यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.